Your subconscious mind is the bridge between your dreams and your reality. मित्रांनो, जर मला या पुस्तकाला एका वाक्यात समराईज करायचं असेल तर हा कोट एकदम परफेक्ट आहे आणि या पुस्तकाचं नाव आहे The Power of Your Subconscious Mind. मी हे पुस्तक काही दिवसांपूर्वीच संपवलं आहे. या 225 पानांच्या पुस्तकाला संपवायला मला फक्त 9 दिवस लागले आहे, कारण मी स्वतः आश्चर्यचकित होतो. हे पुस्तक जगभरात खूप प्रसिद्ध आहे. या पुस्तकाचे रायटर आहेत डॉक्टर जोसेफ मर्फी. या पुस्तकाचा मेन आयडिया हाच आहे की कसं आपण आपल्या subconscious mind म्हणजे आपल्या अवचेतन मनाच्या शक्त्याने आपण आपले स्वप्न पूर्ण करू शकतो. हे पुस्तक इतकं स्ट्रॉंग आहे की यांनी माझ्या स्वतःच्या विचारांकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला आहे. या पुस्तकात हे देखील सांगितलं आहे की का काही लोक आयुष्याच्या खेळात सक्सेसफुल होतात, जिंकतात आणि काही लोक स्ट्रगल करतात, पण त्यांचे प्रयत्न सेम असतात, एफर्ट सेम असतात, तरीही ते कधी सक्सेसफुल होत नाही. मित्रांनो, या पुस्तकात फक्त थेअरीज दिल्या नाहीत, या पुस्तकात असे प्रॅक्टिकल पॉइंट्स दिले आहेत ज्यांनी तुम्ही तुमच्या सबकॉन्शियस माइंडला ट्रेन करू शकता. आता तुम्हाला विचार पडला असेल की आपण आपल्या subconscious mind म्हणजे अवचेतन मनाला ट्रेन कसं करू शकतो. मित्रांनो, तुम्ही law of attraction, affirmation, visualization या सर्व टेक्निकचं नाव ऐकलं असेल. या सर्व टेक्निक्स आपल्या सबकॉन्शियस माइंडला ट्रेन करण्यासाठीच असतात. या टेक्निकचा वापर अशी खूप सारी मोठी लोक करतात ज्यांना तुम्ही ओळखता सुद्धा. Steve Jobs, Bill Gates, Oprah Winfrey या सर्वांनी आपल्या सबकॉन्शियस माइंडला ट्रेन करून आयुष्यात सक्सेसफुल झाले आहेत. मी तुम्हाला काही एक्झाम्पल देतो. तुम्ही वॉरन बफेट यांना ओळखत असाल. हे जगातील सर्वात श्रीमंत इन्व्हेस्टर आहेत. तुम्हाला काय वाटतं, हे एका वर्षात किती पुस्तके वाचत असतील? 20, 30 किंवा 40? तर नाही, एका वर्षात 100 पेक्षा जास्त पुस्तके वाचतात आणि हे स्वतःच्या सक्सेसचं श्रेय यांच्या रीडिंग हॅबिट्सला देतात. तसेच बिल गेट्स हे एका वर्षात 50 पेक्षा जास्त पुस्तके वाचतात आणि इलॉन मस्क जे आता जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती आहेत, ते जेव्हा यंग होते तेव्हा दिवसातून 2 पुस्तके तरी वाचायचे. म्हणून यावरून समजतं की पुस्तक वाचणे किती फायदेमंद ठरते. पण आज आपण काय करतो? आपण इंस्टाग्राम रील्स बघतो, स्नॅपवरती स्नॅपस्ट्रिक बनवतो. माझा एक मित्र आहे ज्याची एका मित्राबरोबर 1200 दिवसाची स्नॅपस्ट्रिक आहे. हो, 1200 दिवसाची. या सर्व ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला इन्स्टंट ग्रॅटिफिकेशन देतात, आपल्याला डोपामिन भेटतो आणि आपला अटेन्शन स्पॅन देखील कमी होतो. हो, मला माहित आहे की मी आउट ऑफ टॉपिक गेलोय, पण आपण याला इग्नोर नाही करू शकत. म्हणून मी माझा पहिला फेसकॅम व्हिडिओ रेकॉर्ड करतोय, कारण मला वाटतंय मी अशा प्रकारे माझ्या ऑडियन्सशी जास्त डीपली कनेक्ट करू शकतो. माझा जो मेन गोल आहे तो हाच आहे की मला या लँग्वेज बॅरियरला तोडायचा आहे. या जगात शिकण्यासाठी खूप काही आहे, पण आपल्याला फक्त इंग्लिश समजत नाही म्हणून आपण या गोष्टींपासून वंचित राहतो. म्हणून जे माझे व्हिडिओज आहेत ते फक्त मी मराठीमध्ये बनवत आहे, कारण ते आपल्या सर्वांना समजतील. मित्रांनो, हा व्हिडिओ खूप शेअर करा तुमच्या मित्रांमध्ये, तुमच्या परिवारांमध्ये आणि आपल्या पुस्तकाच्या पुढच्या सिरीज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया.